हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आपण कटोरी काढून झाल्यानंतर ही कटोरी कुठे आणि कशी वाढवायची असते तर हे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवून देणार आहे. आणि हे जे माप आहे हे छोट्या कटोरीचं म्हणजे छोटं माप आहे, चौतीस छातीचं माप आहे. तर मोठ्या मापांसाठी कुठे एक्स्ट्रा घ्यावं लागतं ते एक्स्ट्रा असतं. आणि ही जी कटोरी आहे ही छोट्या मापामध्ये तुम्ही cutting करू शकतात. तर मोठ्या मापाची सुद्धा मी तुम्हाला शेवटी सांगून देणार की कुठे काय वाढवायचं आहे ते व्हिडिओच्या शेवटी. तर बघा फ्रेंड्स, अशी katori cutting केल्यानंतर आपल्याला जी छोटी कटोरी मिळून जाते, ठीक आहे. तर हीच कटोरी कशी वाढवायची ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवून देणार आहे.
आता ही आपल्याला मेन कटोरी मिळालेली आहे. तर आता ही कटोरी आपल्याला वाढवायची आहे. त्या अगोदर इथे अर्धा इंचावरती मार्क करायचं, इथे वरच्या बाजूला अर्धा इंचावरती मार्क करायचं, ठीक आहे. आणि असं क्रॉसमध्ये थोडंसं cutting करून घ्यायचं, ठीक आहे. हे बघा, त्यानंतर आता आपल्याला नवीन कापडवरती कटोरी मेन कटोरी करायची आहे, ठीक आहे. तर बघा इथे मी कटोरी ठेवून घेते, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला कटोरी वाढवायची, त्यासाठी मधोमध ठेवून घेतली. ह्या साईडने सव्वा एक इंच सव्वा एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि लाईन मारून घेते, ठीक आहे. अशी कटोरी ठेवून घ्यायची आपल्याला मधोमध, ठीक आहे. आहे तशी कटोरी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर पट्टीसाठी वगैरे जेवढं, तर मी ते अर्धा इंच जास्त घेत आहे बघा इथे ह्या बाजूला, ठीक आहे. आणि इथपर्यंत आता इथपर्यंत जेवढं येईल ना तेवढं क्रॉसमध्ये आता आपल्याला इथे मिळवायचं आहे. तर आता इथपर्यंत किती माप येते बघूयात आपण, चार पॉईंट दोन येत आहे, ठीक आहे. तर जेवढं येत असेल तेवढं आपण इथे क्रॉसमध्ये मिळवून घ्यायचं बघा इथे, ठीक आहे. त्यानंतर आता हा जो मध्य आहे ना इथून ह्याच्या आता हे झाल्यानंतर इकडे सुद्धा सव्वा एक इंचावरती आपल्याला वाढवायचं आहे, ठीक आहे. आणि ह्या बाजूला पण वाढवून घ्यायचे आहे अर्धा इंच आणि गोल शेप द्यायचा आहे व्यवस्थित.
ठीक आहे. त्यानंतर आता हा जो पॉइंट आहे आपला, ठीक आहे, इथून खाली दीड इंच वरती वाढवायची आहे. हे बघा, खाली दीड इंच वरती वाढवली, काढून घ्यायची. आणि आता बघा इथून क्रॉसमध्ये मिळवायचंय इकडे, ठीक आहे, आणि इथून क्रॉसमध्ये इकडे, ठीक आहे. ह्या साईडने दीड इंच आणि ह्या साईडने पण दीड इंच असं मार्क येणार आणि टक्सची उंची जी आहे ती येणार आपली अडीच इंच. ते मिळवून घेऊयात.
तर बघा फ्रेंड्स, यामध्ये एकच चेंजेस असतो, तो म्हणजे जिथे आपण सव्वा एक इंच घेतलं ते मोठ्या मापासाठी आपण दीड इंच घेतो आणि छोट्या मापांसाठी सव्वा एक. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.